आज आपल्या या संस्कार कोचिंग क्लासेसमध्ये या प्रेरणादायी कार्यक्रमाला सुरुवात करताना खरंच मला आज खूप आनंद होतोय की आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मार्गदर्शक Shri Om Jadhav sir, class 1 officer. जरी हे नाव उच्चारलं तरी आपल्याला आज खूप अभिमान वाटतोय की आपल्याच या गावखेड्यातला एक मुलगा छोट्याशा गावातून या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून एवढ्या मोठ्या पदावर पोहोचतो, याचा अभिमान आपल्याला नक्कीच वाटायला पाहिजे. खरं तर हे तुमच्यासाठी माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे की सर एवढ्या व्यस्त जीवनात पुण्याहून 2-4 दिवसासाठी सुट्टी काढून इथे आले होते आणि त्यांचा आपण वेळ मागितला आणि त्यांनी वेळ मागण्याच्या पूर्वीच हो असं म्हटलं. आज अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचं आपल्या क्लासेसमध्ये इथे आगमन झालं, त्यांचा सत्कार करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपल्याला याचा नक्कीच अभिमान वाटतोय आणि ती आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे.
मी माझं मनोगत सुरू करण्याच्या पूर्वी खरं तर संस्कार कोचिंग क्लासेसचे संस्थापक आणि संचालक kailassir आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार पण मानतो. कारण तुम्हाला कदाचित माहीत असेल का नाही माहिती नाही, पण आम्ही तसे लहानपणीचे मित्र आणि त्याच्या आधी म्हणजे आमच्या वेळेस लहानपणी लातूर पॅटर्न नावाचा एक खूप फेमस तिकडे पॅटर्न होता. म्हणजे विद्यार्थ्यांना 10वी असो किंवा त्याच्यानंतर 12वी असो, एकदम मेरिटमध्येच तिथले विद्यार्थी यायचे. तर ते तिथे विद्यार्थी मेरिटमध्ये येण्याचं कारण होतं की तिथे kailassir सारखे अनेक शिक्षक विद्यार्थ्यांवरती आता ज्याप्रमाणे तुमच्यावरती kailassir मेहनत घेतात त्या प्रकारची जीव तोडून मेहनत घ्यायची. आणि त्यानंतर तिथे लातूर पॅटर्न नावाचा जवळपास 15-20 वर्ष पॅटर्न फेमस राहिला. पण काही जणांसाठी जसा कोरोनाचा काळ असतो, कुणासाठी अडचणीचा ठरतो तो कुणासाठी वरदानाचा ठरतो असं म्हणतात ना, तर आपल्यासाठी त्यातल्या त्यात आपल्या खेडेगावातल्या विद्यार्थ्यांसाठी कदाचित असं वाटतं कधी कधी की तो वरदानाचा ठरलाय, एकमेव या कारणासाठी की कैलास सरांचं तिकडं जो प्रॉपर सेटअप होता ट्रेनिंग वगैरे विद्यार्थ्यांना कोचिंगचं, पण त्या कालावधीमध्ये तिकडून लातूरवरून ते आपल्या गावी आले आणि इकडे येऊन त्यांनी मग पुन्हा शून्यमधून सुरुवात केली आणि आज जो काही ते बीज होतं त्याचा आता वटवृक्ष आहे. तुम्हा सगळ्यांना आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळतोय. त्यांची जिद्द चिकाटी हे पाहून सगळं म्हणजे त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांची प्रगती पाहून खूप छान वाटतं. तर या सगळ्या गोष्टींसाठी खरं तर माझ्या वतीने, तुमच्या वतीने मी kailassir आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो आणि आपल्याला ते खूप जीव तोडून मार्गदर्शन करतात, त्यासाठी खरंच त्यांचं कौतुक वाटतं. ठीक आहे.